मित्रांनो, साताऱ्यामध्ये एक अतिशय खळबळजनक घटना घडली आहे. एका तरुणाने चाकूच्या धाकाने एका शाळकरी मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांमुळे त्या मुलीची सुटका करण्यात आली. एकतर्फी प्रेमातून या युवकाने टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले जात आहे. नागरिकांच्या सावधानतेमुळे या मुलीचे प्राण वाचवण्यात आले आणि युवकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यामुळे या संपूर्ण घटनेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने आता सर्वत्र खळबळ उडाली आहे.
त्याला काय बोलू नका तुम्ही लगेच. तो
त्याची आई बघा बाहेर, पोराची नाही मम्मी येते.
अहो, ही ऐकते का? बरं, तुम्ही घेऊन जाताय ना तिला वर? चला, थांबा थांबा. अहो, इथं थांबले तुम्ही इथं. दादा, एक मिनिट थांबा. अहो, हिला काय केलं तुम्हाला?
जावा जावा ना सगळे, सगळे जावा, सगळे जावा, जावा ना सगळे जावा. आहेत की त्यांची थांबा की. तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा, तिला घ्या बाजूला. आता मेला तो. तिला घरी घेऊन जावं पहिलं.
तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.